तुमच्यासाठी लाडक्या भावानी शेहेचाळीस हजार कोटी रुपये वर्षाचा खर्च महाराष्ट्राच्या तिजोरीतून बहिणींच्या अकाउंटवर जावं ही सुरुवात करणाऱ्या आपल्या लाडक्या मुख्यमंत्र्याच्या आपण टाळ्या वाजवून स्वागत करा. आता बरोबर सिल्लोडचा आवाज, कन्नडचा आवाज, फुलंब्रीचा आवाज राज्यभरमध्ये जाईल. आज आपल्या सर्वांचे आवडके असे सर्व शेतकरी कुटुंबाची जाणीव असलेले, शेतमजुराची जाणीव असणारे व्यापारी, कर्मचारी, अधिकारी, बंधू भगिनी या सर्वांना विश्वासात या अडीच वर्षामध्ये जे जे निर्णय झाले त्या निर्णयाच्या बाबतीत मुख्यमंत्री महोदय बोलतील. मी फक्त या तालुक्याचा आमदार या नात्याने आतापर्यंत जितक्या सभा साहेबाच्या झाल्या तितक्या सभाचा रेकॉर्ड या सिल्लोडनी मोडला, त्याबद्दल ही सर्वांनी टाळ्या वाजवायला पाहिजे. तुम्ही जितक्या बहिणी इथे आहेत तितके भाऊ रस्त्यावर आहेत. संभाजीनगर विमानतळापासून तर आपल्या या शहरापर्यंत आपण दहा वाजेपासून आलेले आहात. मी पहिल्यांदा तुमचे बहिणींचे आभार मानतोय का दहा वाजेपासून आल्यानंतर या विश्वासाने आलेले आहात का आपला भाऊ या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री तुम्हाला लाडक्या बहिणीला काहीतरी अकाउंटवर एकोणावीस तारखेला येणारा पैसा त्याची एक एक जाणीव मुख्यमंत्री महोदय त्यांच्या भाषणामध्ये करतील. माझी तुम्हाला एकच विनंती आहे का आपल्याला मुख्यमंत्री महोदयाला दाखवून द्यायचं का आम्ही ज्या वाघिणी इथे बसलेल्या आमच्या बहिणी आहे हे मुख्यमंत्री महोदयाच्या प्रेमापोटी नऊ तासापासून बसलेले आहात. मुख्यमंत्री महोदयांनी फार प्रयत्न केले, परंतु संभाजीनगरच्या त्या विमानतळापासून पासष्ट किलोमीटर जनसमुदाय आहे. सर्व तुमचे लाडके भाऊ रस्त्यावर आहे आणि बहिणी आमच्या या डोन मध्ये साठ हजार महिला भगिनी या ठिकाणी नऊ तासापासून बसलेले आहात. मी तुमचा वेळ घेणार नाही. मुख्यमंत्री महोदयांनी मला फार दिलं. मी गेल्या त्रेचाळीस वर्षापासून राजकारण करतोय.
परंतु साहेबाची चौथी मीटिंग आहे सिल्लोडमध्ये, चौथी सभा. प्रत्येक सभेचा रेकॉर्ड स्वतः साहेबच तोडतात. आपण दुसरे पाहिले, ते आल्यानंतर पाचशे ते सातशे लोकांच्या वर या सिल्लोडमध्ये सर कोणी जमा होत नाही. याचा मी खोटं सांगत असेल तर तुम्ही कोणताही रेकॉर्ड तपासून घ्या. हे प्रेम फक्त एकनाथ शिंदे साहेबावर आहे. हा दयाळू, मयाळू, कष्टकरी लोकांचा मूल्यमापन करणारा मुख्यमंत्री माझ्या आयुष्यामध्ये मी पहिल्यांदा पाहिलेला आहे. म्हणून मला बोलण्यासाठी फार आहे, मी वेळ घेणार नाही, कारण की तुम्ही सकाळपासून कोणी नऊ वाजेला, कोणी सकाळच्या सहा वाजेला घरातून आलेले आहात, त्याची मला जाणीव आहे. म्हणून सर्वांनी मी मुख्यमंत्री महोदयाला दोन घोषणा देईल. तुम्ही मुख्यमंत्री महोदयाचा मनोबल वाढवायचा का मुख्यमंत्री महोदयांनी या राज्यामध्ये जो निर्णय घेतला हा निर्णय क्रांतिकारी आहे. हा निर्णय गोरगरिबाच्या खिशात, तुमच्या अकाउंटमध्ये हे सर्व पैसे पडतील ते मुख्यमंत्री महोदय बोलतील. परंतु मी तुमचा भाऊ म्हणून बोलू लागलो का मी सर आमच्या मतदारसंघामध्ये झिरो बॅलन्सवर सर्वांचे खाते उघडले आणि माझा पहिला हप्ता शंभर रुपये तुमच्या सर्वांच्या अकाउंटमध्ये मी टाकल. यासाठी का तुमचा अकाउंट चालू आहे का नाही आहे हे आपल्याला बघायचं आहे. झिरो बॅलन्स असला तर तुमच्या अकाउंटवर पैसा येऊ शकत नाही आणि तुमच्या सर्वांच्या अकाउंटवर पैसा टाकायचा असेल तर तुमचा अकाउंट चेक करण्यासाठी जे तुम्ही तुमच्या फॉर्ममध्ये भरलेला आहे त्या अकाउंटवर मी टाकणार. आणि आमच्या या जिल्ह्याचे विभागीय आयुक्त असेल, आमचे कमिशनर म्युनिसिपालिटी महापालिकेचे असतील, आमचे जिल्हाधिकारी आणि आमचे सी ओ आणि विविध भागाचे सर्व पदाधिकाऱ्यांनी, सर्व अधिकाऱ्यांनी पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन ही विक्रमी सभा, विक्रमी रोड शो मी माझ्या आयुष्यात कधी पाहिला नाही. मी आमदार पाच वेळेस झालो पण कधीही इतकी पब्लिक पाहिली नाही. तितका प्रेम मुख्यमंत्र्यासाठी आपण आलात, तुमचे आभार मानतोय. मला बोलायचं होतं, तुमच्या मागण्या घ्यायच्या होत्या, परंतु मी मुख्यमंत्री महोदयाला निवेदन देईल, लेखी निवेदन देईल आणि लेखी निवेदनामध्ये सिल्लोड कन्नडच्या मागण्या फुलंब्री सहित साहेबाला लेखी देईल. कोणतीही महिला भगिनी उठणार नाही, महिला भगिनी जाणार नाही. सर्व महिला भगिनीला माझी हात जोडून नम्र विनंती राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र. यानंतर आपले मुख्यमंत्री महोदय एकनाथ शिंदे साहेब आपल्याला मार्गदर्शन करतील. त्या ठिकाणी मी माईक लावतो. त्या अगोदर दोनच घोषणा द्यायच्या. एकनाथ शिंदे साहब आगे बढ़ो, एकनाथ शिंदे साहेब आगे बढो. एकनाथ शिंदे साहेबांचा. सर्व लाडल्या बहिणी, कोण कोण मुख्यमंत्री महोदया सोबत आहे, हात वर करा. सर्व त्या पेंडॉल या पेंडॉल मध्ये साहेब आता आपल्याला मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना नम्र विनंती करतो. सर्वांनी टाळ्या वाजवाव्या आणि एक एकनाथ शिंदे साहेबाचा दोन झलकवाला एक गीत सर्वांना, दोन मिनिटा एकच मिनिटाचा गीत आहे तुमच्या नावाचा. हे सर्व लोक समोर बसलेले आमच्या काही भगिनी त्याच्यावर इतक्या तालाने इतक्या स्टाईलने त्या बहिणी तुम्हाला आशीर्वादाच्या रूपाने बोलतील. अर्ध्या मिनिटाचा कॅसेट लावा.